नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र, 10 ऑक्टोंबर 2025, वार शुक्रवार. आता वाजलेत 4:30. चला तर बघूया आजचे बाजारभाव. वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र. आवक मार्केट फुल झालेलं आहे. माल मित्रांनो एक साईजमध्ये बघू शकता, कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल आहे. वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र. काय भाव झाले माऊल्या?
800 रुपये.
800 रुपये गेलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, 800 रुपये गेलेलं आहे. हा.
980.
980 रुपये गेलेले. ओके. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 980 रुपये गेलेले आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. 55 ते सॉरी 50 ते 55 साईज आहे, बघू शकता. ते मधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये 45, 50 ते 60 साईज मित्रांनो, बघू शकता. ओ काका, काय बदल कांदे आपले?
887.
887 रुपये. भावपट्टी द्या. 887 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे?
गायगावचा आहे का?
गायगावचा आहे का? ठीक आहे.
रडायला महत्व राव, काय करते यावर?
चोपडा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता डागीमध्ये. माऊली, का झालं चोपडा?
200 रुपये.
200 रुपये गेलेलं आहे. ठीक आहे, बघू शकता, 200 रुपये. मित्रांनो, रिक्षामधला माल आहे, बघू शकता. 45-55 साईज मित्रांनो, कलरमध्ये. काय भाव गेले कांदे आपले?
हे गेले 951.
951 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? लाडगावचं. नाव काय म्हटले?
दिलीप कारभार वेलगुडे.
येलगुडे साहेब आहे. ठीक आहे, 951 रुपये गेलेले, बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. ठीक आहे. अजून किती माल शिल्लक? 200-250 क्विंटल शिल्लक आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.